नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. चला तर मग back to routine, आपलं जे म्हणजे रुटीन असतं तर ते चालू झालेलं आहे. सुट्ट्या संपल्या, मस्त गावी फिरून आलो आम्ही आणि आता आपला संध्याकाळचं जे रुटीन असतं तर ते तुमच्यासोबत शेअर करते मी. तर आज दिवसभर मी सगळं घर वगैरे क्लीन करून घेतलं. घरी कोणी नसलं किंवा आपण गावाला गेलो, 8 दिवस जाऊ द्या, 10 दिवस जाऊ द्या किंवा 1-2 दिवस पण जाऊ द्या, पण घरात खूप धूळ होते आणि मग ते सगळं स्वच्छ वगैरे करून घेतलं घर मी. आणि देव वगैरे काही घासले नाही, म्हणजे देव उजळत असते मी गावाहून वगैरे आल्यावर, पण ते काही केलं नाही. म्हणलं आता पौर्णिमा पण आहे तर तेव्हाच आपण देव वगैरे स्वच्छ क्लीन करू. आणि हे जे तुळशीचं लग्नाचं सामान आणलं होतं तर आज आम्ही तुळशीचं लग्न पण लावणार आहे, त्यासाठी सामान सगळं आणलं होतं. तर ते सगळं एका म्हणजे ताटात काढून घेते, तोपर्यंत माझा चहा छान उकळतोय तोपर्यंत. मग म्हणजे असं जर काढून वगैरे ठेवलं तर काही सामान राहत नाही, त्यामुळे सगळं काढून ठेवते. आणि दुपारीच मी छान असं दारात शेणाचा सडा वगैरे मारला होता. तर आम्ही सगळेजण एकत्रच तुळशीचं लग्न लावतो, म्हणजे घरी आसपास जी 4-5 घरं आहेत तर ते सगळे एकत्र तुळशीचं लग्न लावतो. असं म्हणजे एकत्र छान वाटतं सगळं काही करायला, त्यासाठी. आणि आम्ही आता पुढच्या वर्षीसाठी पण प्लॅन केला आहे की आपण छान असं स्वयंपाक वगैरे करू, सांबर भात शिरा असं काहीतरी करू. तर त्यासाठी ह्या वर्षी काही प्लॅन केलं नव्हतं, अचानक ठरवलं. त्यामुळे मग म्हणलं की म्हणजे सगळ्यांचं एकत्र गेल्या वर्षीपासूनच आम्ही एकत्र लग्न लावतो तुळशीचं आणि छानही वाटतं. आज म्हणजे आमच्या घरी लग्न लावायचं तुळशीचं, उद्या त्यांच्यात किंवा आज आमच्यात, लगेच थोड्या वेळाने त्यांच्यात, असं करण्यापेक्षा एकाच ठिकाणी एकत्र छान करतो. तर मी ते पण तुमच्याशी शेअर केले, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हो, माझा व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. गावी गेल्यावर पण मी म्हटलं होतं की व्हिडिओ शेअर करेन, पण गावी गेलं की इकडल्या तिकडल्या गप्पा असतात, सगळेजण एकत्र असतात, त्यामुळे मग म्हणलं चला आपण 8 दिवस सुट्टी घेऊया आणि नंतर ना छान असे आपले रेग्युलर व्हिडिओ तर आपण टाकतच जाऊ. तर आता माझे 1000 सबस्क्रायबर व्हायला फक्त 7 ते 8 सबस्क्रायबर राहिले असतील ह्या व्हिडिओ म्हणजे अपलोड होईपर्यंत. तर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला मग मुलांनाही चहा देऊन घेतला. तर चहा मुलांना मी शक्यतो देत नाही, फक्त थोडासा चहा टाकते आणि त्यात भरपूर सारं दूध टाकते, तर त्यांना पण असं चहा पिल्यासारखं वाटतं.
त्यामुळे. आणि इथं मी एकीकडे चहा पण ओतून घेतला आणि सगळं जे सामान लागणार आहे तर ते पण काढून घेतलं. तर इतकं म्हणजे घरात धूळ वगैरे झाली होती, तर ते सगळं मी सगळं स्वच्छ आवरून घेतलं दुपारीच, म्हणजे सकाळीच सगळं आवरलं. आणि मग संध्याकाळी म्हणलं की आपण तुळशीचं लग्न पण आजच लावून घेऊया. तर त्याआधी माझा हा चहा चालला आहे, म्हणजे टी ब्रेक चालला आहे. आणि मी आता मग रांगोळी वगैरे छान काढून घेणार आहे बाहेर. वर्षाची सवय म्हणा किंवा काय माहिती, पण मला माझ्या हातचा चहा खूप आवडतो. म्हणजे दुसऱ्याच्या हातचा पण आवडतो, पण माझ्या हातचा केलेला चहा मला खूप आवडतो. तर तो मी एन्जॉय केला. आणि छान अशी दिवाबत्ती पण करून घेतली. तर तिन्ही सांजेची वेळ झाली, तर मग म्हटलं चला आधी दिवाबत्ती करून घेऊया आणि मग रांगोळ वगैरे काढत बसू. तर जर रांगोळ वगैरे काढत बसलं आणि मग खूप उशीर होतो दिवा लावायला. आणि मला तिन्ही सांज झाली की मी पहिले दिवा लावून घेते, तर म्हणजे ती सवयच लागली दिवा लावायची, उदबत्ती लावायची किंवा कापूर वगैरे. रोज नित्यसेवा आहे माझी ती की मी कापूर वगैरे रोज जाळते. आणि हो, कापूर रोज जाळायला खरंच खूप चांगला असतो. आपल्या ज्या घरात जी निगेटिव्हिटी असते तर ती सगळी निघून जाते. त्यामुळे मी रोज सकाळ संध्याकाळ, सकाळीही पूजा केली की कापूर वगैरे म्हणजे ओवाळते देवाला, आणि संध्याकाळीही पण दिवाबत्ती वगैरे केली की मग कापूर ओवाळते. आणि भीमसेन कापूर खरंच मी तुम्हाला सांगेल की भीमसेन कापूर तुम्ही नक्की वापरा. साध्या कापरापेक्षा तो कापूर खूप वेळ जळतो आणि काळंही असं म्हणजे होत नाही जास्त, नाही तर साध्या कापराचा खूप असं काळा काळा धूर निघतो त्यासाठी. तर मी 4 वाजता सारवून वगैरे काढलं होतं, तर सगळ्यांनी सारवून काढलं होतं आमच्या इथं. तर खूप छान वाटतं, असे पॉझिटिव्ह वाईब्स येतात त्यामुळे. आणि मग छान अशी म्हणलं छोटे छोटे पॅच काढून घेऊ आणि त्याच्यावर आपले दिवे लावता येईल, तर ते खूप छान दिसत होतं. दिवाळीत काही मला व्हिडिओ शूट करायला जमलंच नाही, म्हणजे खूप गडबड गोंधळ असतो किंवा फराळीचं बनवायचं. मी लक्ष्मीपूजन पण खूप छान केलं होतं, मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि इतकं प्रसन्न वाटत होतं त्या दिवशी, म्हणजे माझा दिवस अख्खा कामात गेला, पण तो जे लक्ष्मीपूजन बघून इतकं प्रसन्न वाटलं ना, तर ते सगळं कामाचा शीण निघून गेला. इतकं सुंदर माझं लक्ष्मीपूजन झालं होतं. मला म्हणजे लाँग व्हिडिओ बनवायचा होता, पण खूप धावपळ होती, त्यामुळे ते काही पॉसिबलच झालं नाही माझ्याच्याने. त्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की म्हणजे बघितला नसेल तर नक्की बघा आणि मी म्हणजे कसं केलं आहे काय केलं आहे तर तेही कमेंट करून सांगा. तर इथे छोटीशीच अशी म्हणजे छोटे छोटे पॅच काढून घेतले, पण खूप छान दिसत होते, त्याच्यावर दिवे लावले होते, तर ते खूप छान दिसत होतं. आणि मग नंतर मी स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. तर आपलं तर रुटीन चालू झालं आहे म्हणलं, स्वयंपाक हा तर आपला म्हणजे रोजचा हे जे काम आहे तर ते टाळता येत नाहीत. त्यामुळे मग आता मग म्हणलं आधी आपण स्वयंपाक बनवून घेऊया, म्हणजे जे सगळेजणच एकत्र येतील आणि मग ही तुळशीचं लग्न वगैरे लावता येईल त्यासाठी.
तर रांगोळी वगैरे काढून झाली आणि मग थोडासा अंधार पण पडत आला होता, तर छान दिवे वगैरे लावून घेतले मी यावर. तर खूप छान दिसत होते, म्हणजे शेणाने सारवलेलं, त्याच्यावर छान अशी रांगोळी काढलेली, अगदी छोटीच काढली होती, अगदी म्हणजे मोठी वगैरे काही काढली नव्हती. आणि जे तुळशीचं म्हणजे जिथं लग्न लावायचं होतं एका ठिकाणी तुळशी सगळ्या घेतल्या होत्या, तर तिथं थोडीशी मोठी रांगोळी काढली होती, पण हे पण खूप छान दिसत होतं. तर असे छान दिवे लावले आणि आमच्या घराचा बाहेरचा व्ह्यू आहे हा, तर खूप छान वाटत होतं. तर दिवाळीसाठी लायटिंग वगैरे पण लावली होती, तर ती पण खूप छान वाटत होती. मी स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि मग बाहेर आले, तर मग सगळेजण रांगोळी वगैरे काढून घेतली सगळ्यांनी मिळून आणि अशी साधी सिंपलच रांगोळी काढली होती, पण खूप छान दिसत होती ती. म्हणजे सारवले होतं शेणाने, तर त्यामुळे ते उठून दिसत होती अगदी. तर माझी पूजा मांडून झालती आणि बाकीच्यांची राहिली होती, तर त्या सगळ्या मांडून घेत होत्या. लग्न वगैरे लावलं, आरती केली आणि आम्ही सगळे बाहेरच जेवायला बसलो होतो. हा तर आमचा वेदू आहे आणि तो तुम्हाला हाय करतोय. तर हे सगळे बच्चे पार्टी बाहेरच जेवायचं म्हणले, तर मग आम्ही बाहेरच जेवण वगैरे केलं. माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ.